रिक्षा.
मावशी, कुठे जायचंय?
पनवेलला.
200 रुपये होतील.
काय एवढा भाव?
अहो मॅडम, CNGचा किती भाव वाढलाय.
अरे पण.
ठीक आहे, 180 द्या. बसा, चला.
बरं ठीक आहे, चल.
रमाताई, ये बस, मी पाणी आणते.
कशी आहे ग मानसी?
बरी आहे आता.
मावशी, तू कधी आलीस?
आत्ताच आले. कशी आहेस तू?
बरी आहे.
जावई बापू आले होते का?
काल आला होता. सासू पण आली होती.
क्षुल्लकशा भांडणावरनं कोणी विष घेतं का ग? हां, त्यांना काय फरक पडणार आहे? तुषार दुसरं लग्न करून मोकळा होईल. बरं, येतेस का माझ्याजवळ 4 दिवस राहायला? तुला बरं वाटेल. हां.
जा घेऊन तिला. हॉस्पिटलमधून आल्यापासून सारखी झोपूनच असते. धड कोणाशी बोलत सुद्धा नाही. मी करते तिला तयार.
ये बस.
पूर्वी होतं सगळं तसंच आहे. अजून काहीच बदल केला नाही आहे या घरात.
तुझ्या लग्नाला 5 वर्ष झाली असतील ना ग?
हो, पण या 5 वर्षात कधीच यायला भेटलं नाही तुझ्याकडे.
तुझ्या पाठोपाठ आमच्या सायलीचं पण लग्न झालं आणि नंतर मग अमर गेला न्यूयॉर्कला.
हो का? सायली कशी आहे?
छान आहे, म्हणजे छान चाललंय. गेल्याच महिन्यात आली होती. छोट्या अथर्वला पण घेऊन आली होती. मी म्हटलं आल्यासारखी राहा 4 दिवस, तर म्हणाली नाही. का तर जावे बापूंना सुट्टी नाही.
चला, ती तरी सुखात आहे.
हो.
अंबर कसा आहे?
आईची आठवण आली की करतो फोन अधूनमधून, बोलतो, आई तू कशी आहेस, काय करतेस, बोर होत असेल तर ये इकडे, तिकीट आणि विजाची व्यवस्था करतो, सांगत असतो. मी आपली हो हो म्हणते. <laughs>
चला बरं झालं, ती तरी सुखात आहे.
हो बाई, तू बस आराम करते. हा, मी स्वयंपाकाचं बघ.
मी पण येते ना, तेवढंच काम करता करता गप्पा मारू.
बरं मग चल. हॅलो दीपू. हा अगं मी रमा बोलते. कशी आहेस? <laughs> नाही ग, काय करतेस? ऑफिसला जातेस ना? रेग्युलर जातेस? अगं मी तर काय आता रिटायर झाली आहे, मला काय काम असणार, मी घरीच आहे. हां, मग काय चाललंय, काय करतेस? अगं मी उद्या ना तुझ्याकडे येते. हां, आणि माझ्यासोबत ना भाची पण येणार आहे, चालेल ना? अगं परवा तुझा फोन आला होता बघ, त्यावेळेला तिच्याविषयी मी तुला सांगितलं ते. हां तीच ती. हां, येऊ ना? <laughs> अगं हो बाई, जेवायलाच येऊ. हां, आणि हां, तुझी ती शेंगदाण्याची चटणी आहे ना, ती आम्ही आल्याशिवाय करायला घेऊ नकोस. हा. <laughs> वा वा वा, छान. हा,
कोणाशी बोलत होतीस ग मावशी? मम्मा होती का?
नाही ग, ये. अगं माझ्या ऑफिसमधली मैत्रीण, मला उद्या ना तिने घरी बोलवलंय, म्हणजे सहज असाच गप्पा मारायला. एक काम कर, तू पण चल ना. चल, तुलाही बरं वाटेल, विरंगुळा होईल. हा.
चालेल.
दीपूचं हे दुसरं लग्न. पहिल्या नवऱ्याने तिला घटस्फोट दिला. घरात सासू सासऱ्यांचा, नंदेचा जाच सहन करत बिचारी मुकाट्याने संसार करत होती. तिच्या नवऱ्याचे बाहेर कुठल्या तरी मुलीशी संबंध होते, म्हणून त्याने हिला सोडलं आणि तिच्याशी लग्न केलं.
असंच करते. तर माझ्या रोहनकडे दुर्लक्ष होतंय, तर मी यांच्यासाठी आणि यांच्या पोरीसाठी राब राब राबते, पण आहे का यांना माझी काही किंमत?
ही दीपू मावशी कोणाशी भांडते?
सगळं व्यर्थ आहे, व्यर्थ.
हां, खरंच आवाज येतोय, चल बघू.
पप्पा मम्मीला काहीच कसं कळत नाही? पप्पा मम्मीला कुठून आणलं तुम्ही?
मावशी काय हे?
पप्पा मम्मीला काहीच कसं कळत नाही? दीपू, तू जन्माची वेंधळी आहेस, वेंधळी. पागलखान्यातून आणलंय मला, पागलखान्यातून. मलाच वेड लागलं होतं, जे पुन्हा एकदा लग्नाच्या वेडीत अडकले. हे घ्या.
तू पण बस ना ग आमच्याबरोबर जेवायला.
अगं नको, माझा उपवास आहे संकष्टीचा. तुम्ही जेवा ना, मी बसते तुमच्यासमोर.
वाव मावशी, चटणी काय झणझणीत केले हा.
अगं ही चटणी माझ्या नवऱ्याला आणि मुलांना सुद्धा खूप आवडते.
मगाशी शेंगदाणे कुटताना काय बडबडत होतीस रागाने? काय होतं ते?
तुम्ही ऐकलत ते?
मावशी, तुम्ही मिक्सर वापरत नाही का?
अगं वापरते, पण मला कंटाळा येतो सगळ्याचा. मी अजूनही वाटप ना पाट्यावरच वाटते, हातानेच कपडे धुते आणि बाकी काय करायचं असेल ना तर आहेच की खलबत्ता.
का ग, तुझे मिस्टर तुला मिक्सर आणि वॉशिंग मशीन घेऊन देत नाही?
अगं ते बोलतात घे म्हणून, पण मीच नको म्हणते. नाहीतर राग कुणावर काढायचा?
राग काढायचा म्हणजे कसला राग?
अगं लग्नानंतर बायकांना सतत मानहानी सहन करतच जगावं लागतं बघ. कधी सासू सासरे, नवरा, तर कधी कधी आपली मुलं सुद्धा मनमानी करायला मागे पुढे बघत नाहीत बघ.
<laughs> आणि मग काय, मग त्या मानहानीचा राग काढण्यासाठी एखादं साधन हवं ना. म्हणून मी शेंगदाणे कुटताना, कपडे धुताना, दळण कांडण करताना सगळा राग त्या वस्तूंवर काढते आणि माझं मन मोकळं करते. मग पुन्हा नव्याने फ्रेश व्हायचं आणि संसारात रमायचं. अगं, तू जेवतच नाहीयेस.
हो, जेवते.
<laughs> हल्लीच्या मुली त्यांच्या अपमानाचा राग वस्तूंवर न काढता डायरेक्ट व्यक्तीवर काढतात. कधी सासू सासरे, नणंद भावजय, तर कधी कधी हक्काचा नवरा. <laughs> पण तुला सांगू, लग्नाआधी आपला होणारा नवरा कितीही बोलला ना की आपल्या लग्नानंतर मी तुझीच बाजू घेईन, तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन, पण असं कधीच काही होत नाही. कारण त्याला आपल्या आईला कधीच दुखवायचं नसतं. आणि जर का त्यावेळी नवऱ्याने बायकोची बाजू घेतली ना, तर आईला काय वाटतं, हा बायकोचा बैल. आणि कुठलाही पुरुष स्वतःला बायकोचा बैल म्हटल्यावर त्याला राग येणारच ना. आणि म्हणूनच सासू सुनेच्या भांडणात मुलगा नेहमीच आईची बाजू घेतो. आणि अशा वेळी काय करायचं माहितीये का, बायकोनेही नवऱ्याला समजून घ्यायचं. पण नाही, हल्लीच्या मुली काय करतात, आपल्या नवऱ्यांनाच आईचं कुक्कुळ बाळ असं म्हणतात, भांडण करतात आणि डायरेक्ट घटस्फोट घेतात. अगं पण हे नाही चालत ना आपल्याकडे. आपणही नवऱ्याला तेवढंच समजून घेतलं पाहिजे. शिवाय घटस्फोट केल्यानंतर दुसरा नवरा जो असेल तो चांगलाच मिळेल हे कशावरून? त्याची काय शाश्वती नसते ना आपल्याला. म्हणूनच नशिबात आलेला संसार बाईने खूप जपावा, त्यातच तिचं सुख असतं. आणि एवढंच काय झालं ना, राग आला ना, तर गपचूप एका कोपऱ्यात जायचं, सगळ्या वस्तूंवर आपला राग काढायचा आणि मन मोकळं करायचं. आणि मग पुन्हा नव्याने संसारात उतरायचं, जसं काही घडलंच नाही. अशाने काय होतं, आपला संसारही टिकतो आणि आपलं मनही हलकं होतं.
थोडक्यात काय, आपला राग खलबत्त्यात कुटून काढायचा शेंगदाण्यासारखा. <laughs>
अगदी बरोबर.
मावशी.
मानसी, खरं सांग, तू कुठे चालली आहेस? माहेरी की सासरी?
सासरी.
काय? <laughs> आता रागाला कुटायला खलबत्ताने सोबत शेंगदाण्याची चटणी छान होते, सगळ्यांना आवडेल.
हो, आता तेच करायचं.
<laughs> शैला, तू?
मीच बोलवलं मम्माला.
रमाताई, खूप उपकार झाले ग तुझे. माझ्या मुलीचा संसार तू वाचवलंस.
हे काय बोलतेस शैला तू? अगं मानसी जशी तुझी लेक आहे तशी माझी सुद्धा आहे.
ते तर आहेच ग, पण तरी सुद्धा.
हे बघ, आता बास झालं, रडारड नको. आपली मुलगी आनंदाने सासरी चालली आहे. हं?
येते मावशी.
मी पण येते.
तू कुठे निघालीस? तू तिच्या सासरी चाललीस की काय? तू थांब इथेच, तिला एकटीला जाऊ दे. तिचा संसार तिला एकटीला करू दे, तिच्या मनासारखा.
येते मावशी मी. येते मम्मा.
खलबत्ता घ्यायला विसरू नकोस ग.
हो हो, नक्कीच.